Premsutra. लेखिका Madhavi Kunte. वाचन Sai Limaye, Namrata Deshpande.
परीक्षा प्रेमाची. Premsutra. आकर्षणाचा खरा अर्थ समजून त्याचा धैर्याने पुरस्कार म्हणजे प्रेमाचा साक्षात्कारच. ताम्ररसात माणकांचे तुकडे घालून शिलाखंड घडवावा तसा तो लाल चमकदार शिलाखंड त्या घनगर्द हिरव्या वनात ऐसपैस पसरला होता. त्याच्या भोवती गडद सुगंधाचं रसरशीत फिकट पिवळ्या पात्याचं केतकी बन माजलेलं होतं. थोड्या अंतरावर नितळ निळसर जलाशय होतं. पाठीमागे असलेल्या पहाडात गुहा होती. अष्टावक्राला संशोधन, चिंतन, तपस्या, निसर्ग निरीक्षण या सगळ्यांसाठीच ती जागा योग्य वाटली. त्या लाल शिलाखंडावर जेव्हा तो पद्मासनात बसला आणि डोळे मिटून सृष्टीच्या उत्पत्ती, स्थिती, लय याबद्दलच्या विविध तत्वांवर विचार करू लागला, तेव्हा माध्यान्ह कधी झाली त्याला कळलंच नाही. उन्हाने रापलेला त्याचा वर्ण त्या शिलाखंडाशी एकरस झाला होता आणि त्यातूनच मानवी आकाराची मूर्ती खोदून काढली असावी असा अभिन्न दिसत होता. त्याच्या माथ्यावरची जटाजूट ताम्रवर्णीच होती आणि तेजस्वी नेत्रही पिंपळाच्या कोवळ्या पानासारखे लालसर होते. त्याची बळकट शरीरयष्टी त्यानं निग्रहानं कमावली होती. जन्मतःच 8 ठिकाणी अस्थिव्यंगे होती. ती आश्रमाधिपती गुरूंनी औषधे व शल्यचिकित्सेने बरी केली होती. पण त्यामुळे त्याला अष्टावक्र हे नाव पडले हे तो कधीही विसरू शकत नव्हता. म्हणून त्याने हेतुपूर्वक योगासने, व्यायाम, तपस्या यांच्या सहाय्याने बलिष्ठ स्नायूंचे घडीव शरीर प्रयत्नपूर्वक तयार केले होते. फळे, कंदमुळे यांचा आहार घेऊन तो अरण्यातून फिरू लागला. जीवसृष्टी निरखू लागला. औषधी वनस्पती मुळासकट खुडून घेतल्या. त्या गुहेजवळ लावता येणार होत्या. त्याच्याजवळ विशिष्ट अणकुचीदार दगडी हत्यार होते. त्याच्या सहाय्याने वनस्पतींचे उपयोग सूत्रबद्धरित्या गुहेच्या भिंतींवर खोदून ठेवता येणार होते. वनस्पतींच्या पाना फुलांच्या रचनेबद्दल विचार करत असताना त्याच्या असे लक्षात आले की प्राणी, वनस्पती, मानवजात.
Sample complete. Ready to continue?